आदर्श योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोषित केलेल्या 29 ऑगस्ट आझाद मैदान मुंबई आंदोलनात लाखो मराठा बांधव सामील होणार असून 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथे हेत तेथून पुढे मुंबईकडे कूच करणार आहेत. या पार्श्वभूमीवरच आज वसमत सकल मराठा समाजाची बैठक वसमत विश्रामगृह येथे पार पडली. या बैठकीला शेकडो समाज बांधव, लोकप्रतिनिधी, वकील, शिक्षक, डॉक्टर, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. बैठकीनंतर उपस्थित समाज बांधवांनी शिवतीर्थ येथे जात छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत बैठकीची सांगता झाली. यावेळी उपस्थित समाज बांधवांशी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींनी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. तर आताच वसमत तालुका सकल मराठा समाजाची बैठक पार पडली. काय ठरलं काय माहित?
बोलू द्या, बोलू द्या, काय नाही.
आज सकल मराठा समाज वसमत तालुका यांच्या वतीनं वसमत तालुक्याची एक बैठक संपन्न झाली. ही बैठक घेण्याचं कारण असं की प्रत्येक गावातून, ग्रामीण भागातून प्रत्येक मराठा तरुण म्हणा, वयस्कर म्हणा, हा स्वतःहूनच जाण्यासाठी एवढा इच्छुक झाला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला लवकर निघायचं आहे, आम्हाला जास्त तयारी करायची आणि त्यानुसार सगळ्या गावातल्याने येऊन की स्वतंत्र सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी येऊन या ठिकाणी ही बैठक संपन्न केली आणि प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक घरातील मराठा माणूस, प्रत्येक एक तरुण, एक वयस्कर असा प्रत्येक जण मुंबईला जाण्यासाठी तयार झाला आहे आणि तयारी ही अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आहे. आणि गेल्या वेळेस ज्यावेळेस मुंबईला मराठा समाज गेलता त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं यावेळेस वसमत तालुक्यानं तयारी केली आणि ही तयारीचा अंतिम टप्पा आज आम्ही संपन्न केला. अशा पद्धतीनं या ठिकाणी नियोजन बैठक झाली, कसं जायचं काय नाही सगळ्या गोष्टी ठरवण्यात आल्या आणि प्रचंड संख्येनं ज्या मराठा समाज या ठिकाणी निघण्यासाठी तयार झाला आहे आणि तो समाज घेऊन व्यवस्थित कसं जायचं हे या बैठकीमध्ये ठरवण्यात आलं आणि अशा पद्धतीनं आमची मुंबईची वारी या ठिकाणी ठरलेली आहे. ज्या दिवशी जर मनोज जरांगे पाटील आम्हाला आदेश देतील त्या दिवशी हे सर्व मराठा मावळे मुंबईच्या दिशेने कूच करतील आणि मुंबई काबीज करून वापस येतील. एक मराठा, एक मराठा. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही?
सर, काय नियोजन आहे? एकूण किती अंदाजे
वारीविषयी वसमतच्या बैठकीत काय ठरलं?
वसमत सकल अखंड मराठा समाज बांधवाच्या वतीनं जे आज जाण्याच्या तयारीमध्ये, शिस्तीमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये तयार आहेत, त्या अनुषंगाने आजची बैठक झाली आणि काही काही बैठकीचा भाग म्हणून आमच्या गोष्टी आता सर्कल वाईज होणार आहेत. गाव वाईज प्रत्येक समाज बांधवाच्या भेटीसाठी तालुक्याभरामधून समाज बांधव गावगाव जाणार आहे. अशा सगळ्या गोष्टी तयारी करून आम्ही मनोजदादा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या वसमत तालुक्यातून आताच आमच्या रवी सरांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या मुंबई वारीपेक्षा जास्तीत जास्त समाज बांधव मुंबईच्या दिशेनं कूच करण्यासाठी आम्ही एक संकल्प केलेला आहे. तो संकल्प म्हणजे 60,000 प्लस मराठा बांधव आम्ही मुंबईच्या दिशेनं नेणार आहोत. हा आमचा आजच्या बैठकीचा वृत्तांत आहे.
मुंबईला जाण्याची दिशा कशी असणार आहे?
मुंबईची दिशा ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील.